Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री देवीच्या ह्या नऊ रूपांची आराधना करत आपण नवरात्र साजरी करतो. पण देव फक्त देव्हाऱ्यातच किंवा मूर्त्यांमध्येच असतो का? खरं तर माणसांमध्ये देव बघून जो मानवसेवा करतो त्याला देव खऱ्या अर्थानं आशीर्वाद देतो. आणि नवरात्र म्हणजे साक्षात स्त्रीशक्तीची पूजा. आपल्याला जन्म देणारी आई, आपल्यावर लाडीवाळ हक्क गाजवणारी बहीण, बायको, काकी, मावशी, आजी अशा अनेक रूपात आपल्या आयुष्यात स्त्रीशक्ती सामावलेली असते. मग साक्षात त्याच मानवरूपी नवदुर्गांची पूजा आपण का करू नये? स्त्रिया आज प्रत्येक क्षेत्रात पुढे आहेत. त्या सर्व क्षेत्रातील स्त्रीशक्तीचा सन्मान करत खऱ्या अर्थानं समाजातील नवदुर्गांचा सन्मान करत हर्षल मोरे आणि रितू मोरे यांनी नवरात्रीचा आदर्श सर्वांपुढे ठेवला. सर्वात आधी आईचा सन्मान करत तिच्या नारी शक्तीला नमस्कार करण्यात आला आणि नंतर सुरू झाला नारी शक्तीचा एक मोठा सोहळा. मोरे दाम्पत्य अशा नवनवीन उपक्रमांमधून नेहमीच चर्चेत असतात. खऱ्या अर्थानं सामाजिक कार्याची जाणीव ठेवून समाजाशी एकरूप झालेले हे दोन तरुण चेहरे अनोख्या उपक्रमांमधून एक चांगला संदेश देत आहेत. दहिवली इथल्या नवतरुण मित्रमंडळाच्या नवरात्री उत्सवात दररोज लकी ड्रॉमध्ये साडी आणि आकर्षक बक्षिसंसुद्धा मोरे दाम्पत्यांकडून ठेवण्यात आलेली आहेत. जरी हे दाम्पत्य राजकारणात सक्रिय असलं तरी त्यांचे उपक्रम आणि विचार मात्र राजकारणाच्या पलीकडे आणि प्रत्येक समाजाला आपलंसं करणारे आहेत, यात मात्र शंका नाही.
नमस्कार, मी हर्षल नंदकुमार मोरे आणि त्यासोबतच माझी पत्नी रितू हर्षल मोरे. आम्ही नवरात्री उत्सवानिमित्त <clears throat> सन्मान नारीशक्तीचा सन्मान नवदुर्गांचा हा उपक्रम राबवला आणि हा उपक्रम राबवत असताना त्या उपक्रमाची सुरुवात मी प्रथमतः माझ्या आईपासून केली, कारण की आज तिच्यापायी आपण हे जग बघितलंय. आणि त्यासोबतच आपण समाजामधील ज्या महिला वर्ग आहे त्यांचा ह्या समाजामध्ये खूप चांगलं योगदान आहे. तसं बघायला गेलं तर महिला पोलीस वर्ग, डॉक्टर, आपले नगरपालिकेमधील सफाई कर्मचारी अशा काही महिला आम्ही निवडल्या. आणि हा कार्यक्रम करत असताना मला माझा मित्रपरिवार व ग्रामस्थ यांचा खूप चांगला प्रतिसाद भेटला.
आणि अ, माझ्या तरी मते महिलांचा सन्मान हा योग्य त्या वेळी आणि योग्य त्या प्रकारे केलाच पाहिजे आणि त्याचा थोडंसं प्रयत्न आम्ही केला. आणि हा करायचा मूळ हेतू हाच की ह्याच्यामध्ये कुठला राजकीय हेतू नाही. जर का राजकीय हेतू असता तर आम्ही कुठेतरी स्टेज टाकून हा कार्यक्रम केला असता, पण आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी भेट देऊन हा कार्यक्रम घेतलाय आणि त्यांनी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटलाय. आणि यातना मूळ हेतू हाच आम्हाला सांगायचा की आज आम्ही हा कार्यक्रम केलाय, आम्हाला बघून पुढच्या तरुण पिढीने सुद्धा हा कार्यक्रम करावा. आम्हाला बघून एका दुसऱ्याने जरी कार्यक्रम केला तरी आमचा कार्यक्रम सफल झाला असं आम्ही समजू. धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.